परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथाय नमः. जय जय देवैकरूप अतिकृत कंदर्प सर्पदर्प भक्तभाव भुवनदीप तापापह. हे सद्गुरुदेवा, कोणत्याही स्वरूपामध्ये देवाची कल्पना असेल तेथे तेथे आपणच आहात किंवा आपल्याच ठिकाणी सर्व देवांची कल्पना आहे. आपणच आमचे सर्व देव आहात. अवाजवी अवास्तव कामरूपी सर्पाच्या गर्वाचा नाश करणारे आपण आहात. भाविक भक्ताच्या हृदय मंदिरातील दीप होऊन त्याला प्रेरणा देणारे आपणच आहात. atmadnyan केव्हा मिळेल ते सांगता येत नाही, पण भक्ताच्या अंतःकरणात आपण दीप होऊन राहिल्यामुळे भक्त त्या प्रकाशात भक्तीमध्ये रंगून जातो, जीवनभर वाटचाल करीत राहतो. या भक्ताच्या त्रिविध तापांचा आपण नाश करता. आपला जय जयकार असो.